नागपूरच्या चिटणवीस पार्क परिसरात झालेल्या राड्यानंतर मंगळवारी पोलिसांनी रूट मार्च काढून नागरिकांना शांततेचे आवाहन केले. नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या नेतृत्वाखाली हा रूट मार्च काढण्यात आला असून या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे नागरिकांना सुरक्षिततेचा विश्वास देण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आला. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. पोलिसांच्या या कृतीमुळे नागरिकांमध्ये विश्वास वाढण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करत कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे निर्देशही दिले आहेत. तसेच कायदा हातात घेणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
जी काल घटना नागपूर शहरामध्ये घडलेली आहे, त्याच्या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने अधिकारी, सिनियर अधिकारी, आमचा कर्मचारी, SRPFचे कर्मचारी, आमचे RCP, हे सगळे लोक याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. आणि आमचा हा उद्देश आहे की लोकांना सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, ह्या दृष्टीने हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. हे आरोपी जवळपास 45 अबो आहेत, 46च्या आसपास आहेत आरोपी आणि आज कोर्टात पेश केलेलं होतं त्यांना आणि पुढची कारवाई निश्चित त्या ठिकाणी झालेली आहे. ती माहिती आता आणखी आपल्याला प्राप्त झालेली नाही.